जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण 25-4 लवंग येथे आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी 25-4 लवंग गणातील ज्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत ऋतुजा पराडे पाटील यांचे पती आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. त्यांची उमेदवारी इथं डिक्लेअर झालेली आहे. विक्रम पराडे पाटील उर्फ सोनूभैया, एकंदरीत तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनेलवर. काय सांगाल, तुमच्या सौभाग्यवतींना भारतीय जनता पार्टीतर्फे तिकीट मिळालेलं आहे, एकंदरीत वातावरण कसं आहे, काय सांगाल?
वातावरण एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. आम्ही जिथं फिरत आहे तिथं एकदम चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद भेटत आहे आम्हाला चांगला.
भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे आणि आता जसं जसं ऊन वाढेल तसं तसं निवडणुकीचं सुद्धा तापमान वाढायला लागलेलं आहे. तुमचं विजन काय असणार आहे, तुमच्या समोर काय प्रश्न आहेत, जनतेला कसं सामोरे जात आहे, काय आव्हान करताय?
जे मी मागं केलं की डिपेनचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे रस्त्याचे प्रश्न असतील, आता घरकुलाच्या प्रश्नांबद्दल पण मोठा प्रश्न आहे की घरकुलं काही टेक्निकल अडचणींमुळे माघारी जातात, त्याबद्दलही मी पूर्णपणे काम करणार आहे त्यावरती. आणि मला वरतून भाजपची सत्ता असल्यामुळे त्यात अडचण कुठेही येत नाही. मी त्यात चांगल्या पद्धतीने काम करून लोकांच्या अडीअडचणी अजून चांगल्या पद्धतीने सोडवण्यात प्रयत्न करणार आहे.
एक कुमार गोरे साहेब, आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही निवडणूक लढवत आहात. पंचायत समिती गणातून तुमच्या सौभाग्यवतींना कसा प्रतिसाद आहे, अजून तेथील काय काय प्रश्न करायचे राहिले आहेत किंवा काय प्रश्न तुमच्या समोर असणार आहेत?
आज आम्ही प्रचारासाठी फिरत असताना जिथे जिथे जाईल त्या ठिकाणी आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद असून महिलांमध्ये लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे त्यांचा त्या पद्धतीने एकदम जाईल त्या ठिकाणी रिस्पॉन्स एकदम चांगल्या पद्धतीने भेटतो आहे आम्हाला. आणि गेले वर्ष दोन वर्ष झालं शेतकऱ्यांची अडचण झालं तर बघायचं झालं तर डीपीचा प्रश्न असतोय मोठा, त्यामध्ये मी एकदम चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि आरोग्यासाठी असेल तर आरोग्याच्या विषयात मी एकदम खोलात जाऊन तळागाळात जाऊन त्या ज्याला वंचित आहेत त्या आरोग्याच्या विषयात त्यासाठी मी मदत करण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. आज फिरताना लोकांच्या प्रतिक्रिया जर बघायला गेलं तर त्यांचं म्हणणं येतं की तुम्ही आमचं मागच्या वेळेस काम केलं होतं, त्यामुळे आम्ही आज तुमच्या मागं आहे. आणि दुसऱ्या गोष्टी झाल्या तर शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांच्या मी डीपीचे प्रश्न असतील, रस्त्याचे असतील, त्यातही चांगल्या पद्धतीने काम केलं. आता मला इथून पुढं घरकुलाच्या जी योजना काही कागदपत्रासाठी अभावी राहतात त्यामध्येही मला काम करायचं आहे. मी त्या घरकुल योजनेसाठी ज्या काही अडीअडचणी आहेत ते पालकमंत्र्यांशी बोलून अजून त्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे चांगल्या पद्धतीने.
पंचायत समिती लवंग गणामध्ये, जिल्हा परिषद माळीनगर गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाचं, काँग्रेस आय पक्षाचं आणि वंचित बहुजन आघाडीचं एक आव्हान आहे. त्याला कसं सामोरे जात आहे, काय होईल नेमकं, काय घडल, जरा सविस्तर आमच्या दर्शकांशी बोला.
आज या ठिकाणी बघायचं झालं तर आम्हाला ही निवडणूक नवीन असली तरी माझ्यासोबत जे काम करणारे सर्व सहकारी आहेत ते चांगल्या पद्धतीने प्रचार करत आहेत आणि आम्ही घरोघरी पोचत आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत असल्यामुळे आणि माझा संपर्क चांगला आहे, मी रोज इथंच असतो, त्यामुळे जाता येता रोज लोकांमध्ये असल्यामुळे चांगल्या पद्धतीची प्रतिक्रिया आम्हाला भेटत आहे.
तुम्ही आता लाडक्या बहिणीचा विषय काढला होता. लाडक्या बहिणीचा जो प्रतिसाद आहे तुमच्या उमेदवारांना, तुमच्या सौभाग्यवतींना कुठंपर्यंत होईल? अजून काय काय तुम्हाला कामं हाती घ्यावी लागतील किंवा तुमच्या ह्या लवंग पंचायत समिती गणामध्ये असे कोणते प्रश्न आहेत जे अजूनपर्यंत झालेले नाहीत किंवा ते प्रश्न तुम्ही हाताळण्याचा प्रयत्न करणार आहात?
आज या ठिकाणी बघायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना लाईटचाच प्रश्न मोठा आहे आणि आपण बघायला गेलं तर घरकुलांसाठी मला प्रयत्न करावा लागणार आहे, कारण की जाईल त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं येतं की आम्हाला या ठिकाणी घराची व्यवस्था व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांपर्यंत गेलं तर शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की आमच्या लाईटची व्यवस्था करा, कारण की आमच्या DPवरती लोड आहे. त्या पण प्रश्नामध्ये मला काम करावं लागेल.
अजून काय सांगचाल? निवडणुकीचं वातावरण गरम व्हायला लागलेलं आहे. जिल्हा परिषद गट मोठा आहे, पंचायत समिती लवंग गण हा सुद्धा मोठा आहे. वापेगाव, तांबवे, तुमचं संगम, बाबुळगाव, लवंग, वाघोली अशी गावे यामध्ये येत आहेत. इथून या गावामध्ये तुमच्या सौभाग्यवतींना कसा प्रतिसाद आहे? मतदारांचं म्हणणं काय येत आहे? काय तुम्ही चर्चा केली? कार्यकर्त्यांशी काय चर्चा झालेली आहे तुमची? मतदार काय म्हणतात? काय एकंदरीत काय सांगाल?
मतदारांपर्यंत पोचल्यानंतरच चांगली प्रतिक्रिया आहे. आम्ही काम मागं चालूच होतं आणि त्यांना विश्वास आहे की आज या ठिकाणी ह्यांना निवडून दिलं तर हे गप बसणार नाहीत, अजून चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काम करतील आणि आम्हाला रामभावांकडून, जयभावांकडून ही जी कामं करण्यासाठी सुविधा भेटतात, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. मी त्या ठिकाणी प्रश्न म्हणजे ह्या ठिकाणचा प्रश्न घेऊन तिथे गेलो तर मला कुठलाही प्रश्न माघारी यावा लागत नाही. प्रश्नावाचून मला त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं निवारण करून भेटतं, त्यामुळे लोक समाधानी आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. आम्ही तळागाळात पोचून काम करत आहे सगळे.
शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, जिल्हा परिषदेच्या आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद गट आहेत आणि पंचायत समितीच्या 18 जागा आहेत. तर एकंदरीत काय होईल? भारतीय जनता पार्टी किती जागापर्यंत घोडदौड करेल किंवा विरोधी पक्षाला किती मिळतील, की एकंदरीत ही वातावरण कसं असेल?
आज बघायला गेलं तर राज्यातही सरकार आहे आणि केंद्रातही सरकार आहे आणि लोकांचा विश्वास आज भाजपने संपादन केलेला आहे आणि लोकांना माहीत आहे की आपण भाजपसोबत गेल्यानंतर आपले प्रश्न मार्गी लागतात, आपल्याला निधी भेटतोय, आपल्याला कुठेही कमतरता भासत नाही. त्यामुळे लोकांनी विश्वासाने भाजपला आज साथ द्यायची ठरवलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलं आपल्यासोबत होते लवंग पंचायत समिती गणामध्ये ज्या उमेदवार ऋतुजा विक्रम पराडे पाटील आपल्या लवंग गणाचे पंचायत समितीचे उमेदवार होते, त्यांचे पती आपल्यासोबत आता बोलले. आपण त्यांना महाराष्ट्र नगरी आणि अकलूज एक्सप्रेससाठी बोलतं करण्याचा प्रयत्न करत होतो. माझे मित्र रियाज मुलानीसह मी आमिर मोहोळकर, 25 4 लवंग.